आजची गोष्ट आहे, गोष्टीचं नाव आहे राजा आणि त्याची हुशार प्रजा. प्रजा माहिती आहे ना?
हो.
त्या राज्यामध्ये राहणारी जी जनता असते त्याला आपण प्रजा म्हणतो. त्या राजाची ख्याती खूप मोठी होती. म्हणजे तो राजा हुशार राजा म्हणून आसपासच्या सगळ्या राज्यांमध्ये प्रसिद्ध होता. त्या राजाची जी ख्याती होती हा अत्यंत हुशार आणि चतुर राजा म्हणून होती. मग साहजिकच सगळ्या राजांना आसपासचा प्रश्न पडला, हा राजा जर एवढा हुशार आहे तर याची प्रजासुद्धा कशी असेल? हुशार असणार ना. मग राजासुद्धा म्हणायला लागला स्वतःशीच, त्याच्या प्रधानाला बोलावलं त्याने आणि म्हणाला, माझी अशी खूप प्रचंड मोठी ख्याती आहे की मी हुशार आणि चतुर राजा आहे म्हणून, तर माझी अशी इच्छा आहे की माझी प्रजासुद्धा चतुर आहे हे मला माहिती आहे. आसपासचे राजेसुद्धा म्हणतात माझी जी प्रजा आहे ही चतुर आहे, परंतु मला माझ्या प्रजेची काय करायची, परीक्षा घ्यायची आहे, खरंच ती प्रजा चतुर आहे की नाही आहे. तर आपल्या प्रधानाला बोलावलं आणि त्या राज्याचा मुख्य रस्ता जो आहे त्या मुख्य रस्त्यावर काय केलं माहिती आहे, एक मोठा दगड आणून टाकला आणि सर्वजण त्या दगडाला पाहून नाक मुरडत होते, काय मूर्ख माणूस आहे, कोणा हा दगड आणून टाकला असेल, आणि पलीकडून जायचे. दुसरा यायचा, सरकारचं काम आहे दगड उचलणं, दगड उचलायला पाहिजे, काय फायदा असा, कसं राज्य आहे आपलं, राजा काय करतो. तिसरा लगेच येतो, त्याला ताडतो आणि पडतो, लगेच शिव्या द्यायला लागतो सरकारला. तिसरा चौथा येतो, चौथा लगेच म्हणतो आपली एवढी ख्याती आहे सगळ्या आसपासच्या राज्यामध्ये आणि काय आपलं राज्य, तो दगड कोणी उचलला नाही आणि काय सरकारचं काम आहे सगळं उचलणं म्हणजे. असं करत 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 संध्याकाळ झाली, तो दगड काही कोणी उचलला नाही. मग तिकडून एक शेतकरी येत होता ज्याच्या हातात दोन बैल होते आणि एक आऊत होतं. आऊत माहिती आहे ना, आपलं वखर वगैरे काहीतरी असेल. आणि ते आऊत असताना त्या बैल काय करतात, बरोबर दगड वगैरे असले की मध्ये सोडतात आणि त्या बैलांनी तेच केलं, इकडून एक बैल गेला, इकडून एक, मधून दगड आला, तो आऊत थोडंसं उलटं झालं. त्याने ते आऊत सरळ केलं शेतकऱ्याने आणि परत थांबला. शेतकरी मात्र तसा गेला नाही, त्याने त्या आवताला कासरे बांधले बैलाचे आणि तो दगड प्रयत्न करून असा उचलू लागला. थोडंसं उचलत होता, परत खाली पडत होता. शेवटी त्याने काय केलं, खूप जोर लावला आणि तो दगड पलटी मारून पलीकडं रस्त्याच्या एका कडेला लावून दिला. आणि परत येऊन आपले कासरे हातात पकडणार तेवढ्यात त्याला त्या दगडाच्या खाली एक सोन्याच्या मोहरांनी भरलेला हंडा दिसला. ते खाली जमिनीत गाडलेला होता, जमिनीच्या लेवलपर्यंत त्याचं बरोबर गळा आणलेला होता आणि त्याच्यामध्ये सोन्याच्या मोहरा होत्या. आणि त्याने काय केलं, त्या सोन्याच्या मोहराचा हंडा उचलला, त्याला एक म्हणजे कापड बांधला आणि आपल्या अवतावर ठेवला, घरी गेला. घरी जाऊन तो सोन्याचा हंडा घेऊन तो शेतकरी कुठे गेला? राजाकडे गेला. आणि राजाकडे गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी राजाने राजदरबार बोलावला आणि सर्वांना एकत्रित बोलावलं आणि सांगितलं, मी आपल्या सगळ्या प्रजेला खूपच हुशार समजत होतो, परंतु त्या मार्गावरून त्या दिवशी आपल्या गावची, आपल्या राज्यातली अर्ध्यापेक्षा जास्त जनता गेली, परंतु कोणीही तो दगड उचललेला नाही. परंतु तो दगड एका शेतकऱ्याने उचलला. त्या दगडाच्या खाली मोहरा होत्या सोन्याच्या, त्या मोहरा त्याने स्वतः घेतल्या नाही, त्या मोहरा पण इकडे आणून दिल्या. त्यामुळे आपल्या राज्यात जर कोणी हुशार असेल तर फक्त तो हा गरीब शेतकरी हाच हुशार आहे. फक्त तो हुशार नाही तर तो प्रामाणिकसुद्धा आहे. आणि मग त्या राजाने सर्वांना सांगितलं, मी जरी कर्तव्यदक्ष राजा आहे तरीसुद्धा जनतेचं काम काय असते की आपल्या राज्यामध्ये ज्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या स्वतः करायला पाहिजे. तो दगड उचलायसाठी राजा येणार होता का? सरकार येणार होतं का? नाही. सरकार कुठे कुठे पुरणार आहे? म्हणून आपण सुद्धा या गोष्टींवर बोध हा घ्यायला पाहिजे की पहिल्यांदा तर आपण काय असायला पाहिजे, आपल्या राज्याशी, आपल्या गावाशी, आपल्या देशाशी एकनिष्ठ असायला पाहिजे. आपली आपल्या देशावर निष्ठा तर असलीच पाहिजे, परंतु तो जो दगड होता तो दगड उचलण्याचं कोणाचं काम होतं? शेतकऱ्याचं नाही. फक्त शेतकऱ्याचं काम होतं का? त्या रोडवरून, त्या रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं काम होतं तो दगड उचलायचा आणि बाजूला करायचा. तसंच गाव असेल, शाळा असेल, आपला देश असेल, या सगळ्या देशाचं, गावाचं, शाळेचं स्वच्छता ठेवणे, चांगले कामं करून घेणे हे कोणाचं कार्य आहे? आपल्या प्रत्येकाचं कार्य आहे. शाळा जर असेल, शाळेमध्ये एखादी जर कचरा पडलेला असेल तर तो त्यानं उचलायला पाहिजे, याने उचलायला पाहिजे. ह्या गोष्टी आपण कराव्या का? ते प्रत्येकाचं कर्तव्य आहे. शाळा कोणाची आहे? माझी, आपली नाही. आपण म्हणताना काय म्हणतो? माझी शाळा. भारत देश कोणाचा आहे?
आपला नाही, माझा. कोणाचा? माझा. भारत माझा देश आहे असं म्हणतो ना. त्याच्यामुळे गावाला, शाळेला, देशाला स्वच्छ ठेवायचं, प्रगतीपथावर नेण्याचं काम प्रत्येकाचं आहे. त्यामुळे गावामध्ये सुद्धा आपल्या घराच्या समोर असेल, रस्त्यामध्ये असेल, एखादी घाण असेल, अस्वच्छता असेल, ती दूर करण्याचं काम कोणाचं आहे? आपलं. प्रत्येक ठिकाणी सरकारची वाट पाहायची का? प्रत्येक ठिकाणी ग्रामपंचायतची वाट पाहायची का? प्रत्येक ठिकाणी दुसऱ्याची वाट पाहायची का? आपल्याच्याने काय चांगलं होते ते आपण रोज काहीतरी चांगलं काम करायला पाहिजे. शेवटी मग त्या राजाने काय केलं, त्या हंड्यातल्या अर्ध्या मोहरा राजाकडे ठेवल्या आणि अर्ध्या मोहराचं बक्षीस त्या गरीब शेतकऱ्याला दिलं. आता विचार करा, फक्त एखाद्यानं जेवढे त्या रस्त्यावरून गेलेले लोक आहेत त्या एखाद्याने जरी ते कष्ट घेतले असते, पण प्रजा हुशार कशी होती? फक्त दीड शहाणपणा करण्यातच हुशार होती, अक्कल शिकवण्यात हुशार होती, प्रत्यक्ष मात्र कुठलाही काम ते करायचे नाही. दुसऱ्याला उपदेश करणं खूप सोपं आहे, दुसऱ्याला उपदेश करणं फार सोपं आहे. जगातील सगळ्यात चांगलं, सगळ्यात सोपं काम काय? सल्ला देणे. दुसऱ्याला सल्ला देणे, दुसऱ्याला उपदेश करणे. पण सगळ्यात कठीण काम काय आहे? तोच उपदेश, तोच सल्ला आपण स्वतः त्याचं पालन करणे, हे सगळ्यात कठीण काम आहे. बरोबर? सकाळपासून संध्याकाळपर्यंत एवढे लोक त्या दगडावरून गेले, एकतर त्याला ताडला सुद्धा, आणि तो ताडला, तो पडला. त्याने विचार जर केला असता आपण पडलो दुसरं कोणीतरी पडेल, त्याने जर उचलला असता तो दगड तर काय झालं असतं? सोनं मिळालं असतं. त्याने विचार काय केला, आपण पडलो, राजाला दोष देत बसला, आणि त्याने हाही विचार केला असेल आपण पडलो, मागचाही पडू दे एखादा. त्याच्यामुळे देशासाठी, शाळेसाठी, गावासाठी आपल्याकडून जे चांगलं करता येईल, जे शक्य आहे ते आपण करत राहायला पाहिजे. कारण भारत माझा देश आहे आणि ही शाळा माझी आहे. विकसित देशामध्ये स्वतःच्या कुत्र्याने रस्त्यावर जर घाण केली तर ती उचलून न्यावं लागते स्वतः. आपल्याकडे घाणच घाण दिसते रस्त्यावर, याला कारण कोण? फक्त सरकार आहे का? सरकार येणार आहे का ते घाण उचलायसाठी? आपण आपला सरकारी दवाखाना पाहिला वाशिमचा, कोणी कोणी पाहिला? किती छान सुविधा आहेत की नाही? बरं, किती ठिकाणी पचपच थुकलेले आहेत लोक, प्रत्येक ठिकाणी गुटखा पान खाऊन थुकलेले प्रत्येक कोपऱ्यामध्ये दिसते आपल्याला.
हो.
आपली महामंडळाची बस पाहिली, लालपरी, लाल ST, किती छान असते ना?
हो.
किती थुकतात त्याच्यामध्ये लोक, थुकतात की नाही?
हो. हो.
सरकारी कार्यालय असेल तिथे पण थुकतात. मग हे सगळं स्वच्छता करण्यासाठी का सरकार येणार आहे का? सगळ्यात पहिले काम काय आहे, ही सरकार, ही सगळी जी स्वच्छता आहे हे तिथं आपण त्या लोकांनी थुकायलाच नको.
बरोबर? थुकलंच नाही तर घाण होणार नाही. आणि थुकल्याच्या नंतर थुकणारा थुकून जाते आणि परत दुसऱ्या दिवशी आल्याच्यानंतर स्वच्छ केलं नाही आहे, किती घाण दवाखाना आहे. परंतु ते सगळं काम कोणाचं आहे? जनतेचं आहे. जनतेने जर घाण केलंच नाही तर ते घाण होईल का? होणार नाही. त्यामुळे आपला देश, आपलं गाव, आपली शाळा यांची प्रतिमा घाणीने मलिन न होऊ देणं कोणाचं काम आहे? आपलं काम आहे. तसंच या गोष्टीतून आपण दोन गोष्टी शिकलो. पहिली एक प्रामाणिकपणा आणि दुसरी आपल्या राज्याप्रती, देशाप्रती, गावाप्रती कर्तव्यनिष्ठपणा. आणि फक्त आपले अधिकार नसतात. घटनेने फक्त आपल्याला अधिकार दिले का? अधिकार नाही दिले. अधिकाराबरोबर कर्तव्यसुद्धा दिले. त्यामुळे आपण अधिकाराने राहतो गावामध्ये, देशामध्ये, तसेच त्याच्या पाठीमागचे कर्तव्यसुद्धा आपले आहेत, ते आपण पार केले पाहिजे. आवडली गोष्ट?